नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याचा वाळवणीचा पदार्थ तयार करणार आहोत, तो म्हणजे साबुदाणा आणि आलूचे laccha papad. सुंदर होतात हे पापड आणि मस्त असे याच्यावर लच्छे येतात आणि करायलाही खूपच सोपे आहेत. तर तुम्ही हे पापड जे आहेत ते वर्षभर 2 वर्ष आरामात ठेवू शकता आणि याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. तर खूप छान असे हे पापड तयार होणार आहेत. तरी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी साबुदाणा इथे रात्रीच भिजत घातलेला आहे, म्हणजे घालून घेणार आहे रात्रीच भिजत. मी सुरुवातीला अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला आणि बघा इथे रात्रीच अर्धा किलो साबुदाणा भिजत घातला होता, पण अर्धा किलोचे मी दाखवणार नाही आहे, फक्त एक पाव साबुदाण्याचे मी इथे पापड दाखवणार आहे. तर या साबुदाणा सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे एक पाण्याने आणि याच्यातलं पाणी फेकून द्यायचं आहे आणि नंतर दुसरं पाणी याच्यावर ठेवायचं आणि टाकून ठेवायचं आहे. म्हणजे 1 इंच पाणी या साबुदाण्यावर भरून ठेवायचं आहे असं, म्हणजे साबुदाणा आपला छान असा भिजेल, एकदम मऊ असा सॉफ्ट होईल. रात्रीच भिजत घातल्याने साबुदाणा छान असा भिजतो. बघा इतका मी एक बोट म्हणजेच 1 इंच असा बघा एक एवढं ठेवून दिलेलं आहे पाणी. तर दुसऱ्या दिवशी मस्त असा साबुदाणा फुललेला आहे आणि मी अर्ध्या साबुदाण्याचा इथे वापरसुद्धा केलेला आहे आणि फक्त अर्धा साबुदाण्याचा तुम्हाला इथे मी पापड तयार करून दाखवणार आहे. तर या ग्लासनी 2 ग्लास साबुदाणा भरलेला आहे आणि याच्याने त्याच ग्लासने मी 4 ग्लास इथे पाण्याचा वापर करणार आहे. तर 4 ग्लास पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत इथे मी आलू घेतले आहेत. हे आलू थोडे कमी जास्त घेऊ शकता. मी एक पाव साबुदाणा आहे म्हणून एक मोठा आलू आणि 2 आलू घेतले आहे, म्हणजे असे 200 ग्राम आलू इथे घेतलेले आहे. त्याचे मोठे मोठे असा किस करून घेतलेला आहे आणि हा किस चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2-3 पाण्याने, म्हणजे यातला संपूर्ण स्टार्च निघून गेला पाहिजे. आणि पाणी निथळायला ठेवत आहे. तर बघा इथे पाणी चांगलं उकळलेलं आहे. तर थोडंसं पाणी आपण सुरुवातीला काढून घेऊया. कधी कधी साबुदाण्याला पाणी थोडं कमीसुद्धा लागू शकतं, पण संपूर्ण पाण्याचा इथे वापर होणार आहे. तर मी 1 ग्लास पाणी इथे काढून घेतलेलं आहे, जास्त काढायचं नाही आहे पाणी. 1 ग्लास पाणी इथे काढून घेतलेलं आहे, म्हणजे 2 ग्लासला आपल्याला 4 ग्लास दुप्पट पाणी लागलेलं आहे इथे. तर जो साबुदाणा होता एक पाव तो पूर्ण इथे मी टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये, या भांड्यामध्ये. आणि भांडं हे जाडबुडाचं घेतलेलं आहे, स्टीलचंच पातेलं घेतलेलं आहे आणि एकसारखं इथे मी हलवत आहे. एकसारखं हलवल्यामुळे बिलकुल असं लागणार नाही बुडाला, कारण साबुदाणा हा लागत असतो बुडाला लवकर, म्हणून एकसारखं ढवळायचं आहे. आणि बघा छान अशी उकळी आलेली आहे याला आणि साबुदाणा चांगला आपल्याला शिजू द्यायचा आहे. कमीत कमी त्याला 10 ते 15 मिनिट शिजायला लागतात. तर अर्धा ग्लास पाणी मी सुरुवातीला टाकून घेते, नंतर दुसरंसुद्धा पाणी मी इथे घालणार आहे. पण सुरुवातीला मी अर्धाच ग्लास टाकलेला आहे. जो पाणी काढून ठेवलं होता तो उकळलेलं.
तर बघा, साबुदाण्याचा आता इथे कलर चेंज झालेला आहे बघा आणि बॅटरसुद्धा हे घट्ट झालं आहे. तर उरलेलं पाणी होतं ते सुद्धा मी इथे संपूर्ण टाकून घेतलेलं आहे. अजिबात जास्त पाणी लागलेलं नाही आपल्याला, फक्त 2 ग्लासला 4 ग्लास पाणी इथे लागलेलं आहे आणि बॅटर इतकंच घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता हे साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे आणि हे संपूर्ण आलूचा किस जो आहे तो इथे टाकून घेतलेला आहे मी. आणि इथे गॅस मी बंद करून दिलेला आहे, कारण गॅस बंद केल्यानंतरच इथे साबुदाण्याचा किस जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि वाळलेल्या मिरच्या बारीक करून टाकलेल्या आहे इथे. तुम्ही इथे हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता, पण वाळल्या मिरच्या दिसायला छान दिसतात. बघा, गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि इथे चवीला मीठ घालत आहे. तुम्ही सुरुवातीलासुद्धा घालू शकता मीठ, पण मी नंतर घातलेलं आहे सोबतच. आणि आता इथे थोडासा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा केव्हाही शेवटी घालायचा आहे, नाहीतर जिऱ्याचा रंग उतरतो आणि पापड आपले पूर्ण पिवळे दिसतात, म्हणून जिरा हा सगळ्यात शेवटी घालायचा आहे. आणि आता चांगलं हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इतकंच घट्ट बॅटर आपल्याला पाहिजे आहे ह्या साबुदाण्याच्या पळी पापड करण्यासाठी, लच्छा पापड तयार करण्यासाठी. आणि आता हे बॅटर जास्त थंड होऊ देऊ नये, नाहीतर खूप घट्ट होईल आणि पापड जाड होतील. आणि आता अशा प्रकारे उन्हामध्ये वाळवायचे आहेत. मस्त असे पॉलिथिनवर पसरवून घ्यायचे आहे. जास्त याला चमच्याने असं पसरवायचं नाही, फक्त टाकायचं आणि थोडंसं असं प्लेन करायचं. बघा, मस्त असे वाळले चांगले. 2 दिवस कळकळीत उन्हामध्ये छान असे पापड वाळले आणि काचेसारखे चमकून राहिलेले आहे बघा. आणि जिरं आणि याच्यावर लाल मिरच्या मस्त सुंदर अशा दिसून राहिलेल्या आहेत. जिऱ्याचा थोडासा रंग उतरल्याच आहे शेवटी. तर तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते हे पापड. बघा, मस्त असे फुललेले आहेत पापड. हे मस्त असे फुलतात आणि तोंडात टाकतात विरघळतात, मस्त सुंदर लागतात हे पापड. तर बघा, मस्त असे याच्यावर लच्छे आलेले आहेत.